ठाकरे. या महाराष्ट्रामध्ये जेवढेही मुख्यमंत्री झाले असतील त्या सर्व मुख्यमंत्र्यांमध्ये माझं कुटुंब म्हणून ज्यांनी या महाराष्ट्राला हाताळलं ते शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे. इथल्या युवकांच्या मनामध्ये ज्यांची प्रेरणा आहे असे युवकांचे प्रेरणास्थान आदित्यजी ठाकरे साहेब. आणि या ठिकाणी या
हॅलो. हा.
उमेदवार नव्हे तर बुलढाणा जिल्ह्याच्या आजूबाजूतील परिसरातील या ठिकाणी जमलेल्या सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक बांधवांनो,
कुठून येऊन राहिले आणि कसे? कुठून?
या पट्यावर या. जे टायराचं
खरं तर लोकसभेची निवडणूक ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही निवडणूक सरपंच ठरवणारी निवडणूक नाही.
आता थोडी उतरणार आहे.
लोकसभेची निवडणूक ही नगरपालिकेचा एखादा नगराध्यक्ष ठरवणारी निवडणूक नाही.
उतरले असतील मग दुपारात.
लोकसभेची निवडणूक ही देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
हेलिकॉप्टर सांगितलं संभाजीनगर.
या देशामध्ये सध्या हुकुमशाहीचं षडयंत्र सुरू आहे आणि या हुकुमशाहीचं षडयंत्र आणि या षडयंत्राचा झेंडा ज्यांनी हातात उचलला त्या भाजपला मातीत गाडण्याची ही वेळ आहे, तुम्ही लक्षात घ्या.
तुला माहित नाही का?
त्यासाठी आपण सर्वांना सज्ज व्हायचंय. जे 400 पारची भाषा करतात, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलणार याची भाषा करणार, विचार करा तुम्ही कोणाला निवडून द्याल? या देशामध्ये तुम्हाला हुकुमशाही पाहिजे की लोकशाही? या देशाला संविधान दिलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना संसदेमध्ये समर्पित केली, बाबासाहेबांच्या चेहऱ्यावरती अत्यंत आनंद होता. बाबासाहेब त्या संसदेमधून बाहेर पडत होते आणि आचार्य कुठला, तुमच्या चेहऱ्यावर तर अत्यानंद आहे. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की पूर्वी राजा हा राणीच्या पोटातून जन्माला येत होता, परंतु आता या देशामध्ये लोकशाही निर्माण झालेली आहे आणि आता या देशामध्ये राजा हा राणीच्या पोटातून नाही तर मतदारांच्या मतपेटीतून जन्माला येईल. ही लोकशाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला दिली.
त्यावर आचार्य कृपलानी डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब, आपली जनता ही भोळी आहे, साधी आहे, अशिक्षित आहे, यांनी जर यांची मतं विकली तर? त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, जेव्हा या इथल्या नागरिकांना स्वतःच्या मतदानाचा अधिकार कळेल, त्यांच्या मतदानाचा हक्क त्यांना कळेल, त्यावेळेला इथली प्रजाच राजा असेल हे लक्षात ठेवा. हल्ली काळ बदलला. अगोदर मतदान हे मतदारांकडून विकत घेतलं जात होतं. त्याच्याही पलीकडे जाऊन यांनी मतपेट्या पळवायला लागले. मतपेट्या पळवणं झालं, त्यांनी आमदार पळवले, पक्ष पळले. पण ही निष्ठा काय असते? निष्ठा असते अकोला जिल्ह्याचे आमच्या दबंग आमदार नितीन बापू देशमुख दिला की उद्धव साहेबांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहोत. ही निष्ठा आहे. ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये हुकुमशाही निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांना आता जागा दाखवण्याची वेळ आहे. तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे माझ्या बंधू आणि बांधवांनो. सामान्य नागरिकांचं जर राज्य आणायचं असेल तर आपण सर्वांनी आता उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभे राहून या महाविकास आघाडीचा झेंडा त्या दिल्लीच्या तख्तावर डौलत फडकला पाहिजे. इंडिया आघाडीचा तो झेंडा दिल्लीच्या तख्तावर डौलत फडकला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होण्याची ही वेळ आहे. छत्रपती शिवाजी महाराज का आशीर्वाद, भाजपा का साथ म्हणत हे सत्तेमध्ये येतात, पण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, छत्रपती शिवरायांचा तो पुतळा अरबी समुद्रामध्ये तसाच आहे. त्याचं फक्त जलपूजन झालं, पण त्या पुतळ्याची साधी वीटही रोवल्या गेली नाही. पण ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये आमचे उद्धव साहेब सत्तेत आले, त्यांनी पहिला निर्णय घेतला आणि रायगडाला निधी देण्याचं काम उद्धव साहेबांनी केलं, हे तुम्ही लक्षात घ्या. शिवरायांचा जय जयकार, प्रभू श्रीरामांचा जय जयकार फक्त नावापुरता, फक्त राजकारणापुरता हे करतात, हे तुम्ही षडयंत्र ऐकून घ्या. आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी म्हणतात, या देशातील सर्वोत्कृष्ट सर्वेष्ट रामभक्त मी आहे. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. एक सामान्य मी शिवसैनिक आहे, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, मोदी साहेब, तुम्ही जर खरे रामभक्त असतील, तुम्ही जर एक वचनी असाल, सत्यवचनी असाल, आमच्या हिंदू धर्माचं वाक्य आहे, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पण वचन न जाय.
मोदीजी, तुम्ही जर रामाच्या विचारांवर चालणारे असाल, प्रभू श्रीरामचंद्रांना जर मानणारे असाल, तर 2014च्या निवडणुकीमध्ये तुम्ही जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15-15 लाख आम्ही टाकू, मोदीजी, तुम्ही या इथं बसलेल्या प्रत्येक नागरिकांच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये टाका, तेव्हा आम्ही तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्रांचे भक्त मानू. या देशामध्ये ज्या पद्धतीनं भाजपनं तुम्हा आम्हाला लुटण्याचं काम केलं, 2014 मध्ये अच्छे दिनचं स्वप्न तुम्हा आम्हा सर्वांना दाखविलं. या देशामध्ये 70 वर्ष फक्त काँग्रेसनं लुटलं असं खोटं नाटं बोलून इथल्या सर्वसामान्य भोळ्या माणसांना तुम्ही त्यांचं मत परिवर्तित केलं. पण मोदीजी, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आम्हाला तुमचे अच्छे दिन नको आहे, आम्हाला फक्त मोहब्बत भाईचारे के. मोदीजी, तुमचे आम्हाला अच्छे दिन नको आहे. मोदीजी, आम्हाला काय हवंय? इथली सर्वसामान्य जनता काय मागते? मोहब्बत भाईचारे के वो सुहाने पल ही लौटा दो, मोहब्बत भाईचारे के वो सुहाने पल ही लौटा दो, वो सस्ती दाल, वो सस्ती सब्जियां ही लौटा दो. मोदी जी, मोहब्बत भाईचारे के वो सुहाने दिन ही लौटा दो, वो सस्ती दाल, सस्ती सब्जियां ही लौटा दो. ये आपके अच्छे दिन अंबानी अदानी को मुबारक हो, हमें तो बस हमारे पुराने दिन ही लौटा दो, हमें तो बस हमारे पुराने दिन ही लौटा दो. आम्हाला तुमच्या अच्छ्या दिनची गरज नाही. आमच्या या भागातील शेतकरी बांधव आहे, आमच्या शेतकरी बांधव रात्रंदिवस शेतामध्ये स्वतःचा घाम गाळतो, स्वतःचं रक्त सांडतो. त्या आमच्या शेतकऱ्याची मस्करी करण्याचं काम या भाजपच्या सरकारने केलं, तुम्ही लक्षात ठेवा. 6,000ची तुटपुंजी मदत माझ्या शेतकरी बापाला दिली आणि आमचा जो शेतकरी बाप वर्षाला 1 लाख रुपयाचा जर खत बियाणं विकत घेत असेल तर वर्षाला 18,000 रुपयांची जीएसटी तुमच्या आमच्या सर्वसामान्य माझा फाटलेला सदरा घातलेल्या बापाच्या खिशातून या भाजपच्या सरकारनं हिसकावून घेतले, हे तुम्ही विसरून जाऊ नका. इथल्या शेतकरी बांधवांचे अश्रू पुसण्याचं काम या भाजपच्या सरकारनं केलं नाही. फक्त त्यांच्या डोळ्यामधले अश्रू बघायचे आणि आनंद लुटण्याचं काम या देशातील भाजपच्या सरकारनं केलेलं आहे. माझ्या मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी माझा तरुण बांधव या ठिकाणी बसलाय, मला त्याला प्रश्न विचारायचा आहे. 2014 मध्ये याच देशाचे सन्माननीय मोदीजी म्हणाले होते की इथल्या प्रत्येक तरुणाच्या हाताला काम असेल. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या हाताला काम आहे? तुमच्या हाताला काम आहे का?
तुमच्या हाताला रोजगार आहे का? अहो, इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे देशामध्ये. या देशातील 65% तरुण अजूनही बेरोजगार आहे. यांनी फक्त पोकळ जाहिरातबाजींच्या भरत्या काढल्या. 2021 मध्ये पोलीस भरती काढली, 17,000 पोलिसांची भरती करण्याचं आश्वासन दिलं. तुम्हाला जर माहिती असेल, एक पोलीस भरतीचा अर्ज करण्याकरता आमच्या मुलांना 1000 रुपये खर्च होतो. अरे, जाऊन विचारा त्याच्या बापाला, जो एक वर्ष जेवण कमी करतो, पण स्वतःच्या तरुण वयात आलेल्या पोरासाठी एक एक रुपया जमा करून परीक्षा फी भरतो. पूर्वी आम्हाला एखादी परीक्षा द्यायची असली तर 100 रुपये, 150 रुपये आम्हाला फक्त त्याची फी भरावी लागत होती. पण या भाजपच्या सरकारनं 950, 1000, 1500 रुपयापर्यंत परीक्षा फी घेऊन त्यांचे खिसे भरण्याचं काम केलं. हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. 21 मध्ये, 2021 मध्ये 17,000 पोलिसांची पोलीस भरती काढली. त्यापैकी फक्त 8,000 पोलिसांना त्यांनी रुजू केलं. बाकीचे उरलेले सर्व आमचे तरुण अजूनही घरीच बसलेले आहेत. आमचा तरुण बांधव जो एक सक्षम पोलीस अधिकारी बनू शकतो, एक पोलीस बनू शकतो, तो आज नाईलाजास्तव होमगार्डची जॉब करतोय, नोकरी करतोय. ही बिकट परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. इथल्या देशातील तरुणांना देव, देश आणि धर्माच्या नावावर फक्त लुबाडण्याचं काम या भाजपच्या सरकारनं केलं, हे तुम्ही विसरून जाऊ नका. काय बोलावं या भाजपबद्दल? इतना तो आशिक भी नहीं लुटा, इतना तो आशिक भी नहीं लुटा गर्लफ्रेंड की प्यार में, जितना बेरोजगार पीटा है भाजप की सरकार में. या बेरोजगार तरुणांना पिटण्याचं काम या भाजपच्या सरकारनं केलं. आणि हे जर चित्र बदलायचं असेल, या देशामधील हुकुमशाही जर आपल्याला मातीत गाळायची असेल, तर या बुलढाणा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आता इंडिया आघाडीशिवाय पर्याय नाही. आपल्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्याच्याच उमेदवार या बुलढाणा जिल्ह्यामध्ये उभे आहे. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, ज्यांनी उद्धव साहेबांच्या डोळ्यात अश्रू आणले, आमचे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या डोळ्यामध्ये, त्यांचे डोळे सुद्धा पाणावले असतील ज्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये गद्दारी झाली. आज ती ही वेळ आहे. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये, याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्यांनी उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली, ज्यांनी उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केली, त्यांना याच बुलढाण्याच्या मातीत गाडवण्याची ही वेळ आहे. त्यासाठी आपल्याला प्राध्यापक नरेंद्रजी केळकर साहेबांसारखा दमदार नेतृत्व या बुलढाणा जिल्ह्याला मिळालेलं आहे आणि त्यांना विजयी करण्याचं काम आपण सर्वांना करायचं आहे. करण्याचं काम केलं. एक काल परवा सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये असं म्हटण्यात आलं की या देशामध्ये इलेक्ट्रॉन ऑटोक्रेसी म्हणजे निर्वाचित हुकुमशाही निर्माण झालेली आहे. मी म्हणेल तो कायदा, मी म्हणेल ते सत्य आणि मी म्हणेल ते सत्य, आणि तुम्ही जर म्हणत असाल असत्य तर तुम्ही देशद्रोही आहात. हे देशामध्ये हुकुमशाहीचं सरकार स्थापन करण्याकरता पाहतोय. काल परवा एका भाजपच्या मंत्र्यानं असं भाषण दिलं, प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांना वक्तव्य केलं की या देशामध्ये जर भाजपचे 400 पार खासदार निवडून आले तर या देशातील संविधान आम्ही बदलणार आहे. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं, 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित आणलं, सर्व धर्माच्या लोकांना एका चौकटीत उभं केलं, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान जर तुम्हाला करायचा असेल तर भाजपच्या कमळच्या बटनला तुम्ही त्यांना मतदान द्या. देशातील जर संविधान वाचवायचं असेल तर मग तुम्ही इंडिया आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला मतदान द्या आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपली मशाल पेटवा. ही ती वेळ आहे. या देशामध्ये भाषणात मोदीजींचा करडा बोलू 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 कोरडा होते, एवढं बोलतात ते. पण मेरा देश मेरा परिवार जर असेल तर मणिपूरमध्ये माझ्या बहिणीला रस्त्यावर नग्न करून तिची धिंड काढल्या गेली तेव्हा मोदीजी का चूप होते? तेव्हा मोदीजींनी का बोलले नाही? माझ्या बहिणीची नग्न अवस्थेमध्ये धिंड काढल्या गेली तेव्हा भाजपचा कुठलाही नेता बोलला नाही. मेरा देश परिवार असेल तर मणिपूर तुमच्या परिवारामध्ये येत नाही का? मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. म्हणूनच आपण सर्वांना या देशामध्ये हुकुमशाही जर दूर करायची असेल, सिलेंडरचे भाव काय वाढले? 30 रुपयाचा सिलेंडर 1150 रुपयावर येऊन पोहोचलेला आहे. आमचा शेतकरी बाप ज्यावेळेला डीएपीचं पोतं घ्यायला जात होतं तर 530 रुपयाला येत होतं, आता 1000-1500 रुपयापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. या देशामध्ये भ्रष्टाचार वाढला, या देशामध्ये महागाई वाढली. मोदीजी तुम्ही बोलला होता की या देशामध्ये मी एक गॅरंटी देतोय, कुठं आहे तुमची गॅरंटी? काय झालं तुमच्या 15 लाख योजनेचं? काय झालं या शिवस्मारकाचं? काय झालं इथल्या सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना हमी भाव देणार होते त्याचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? आत्मनिर्भर केला फक्त तुम्ही तुमचा पक्ष, इतर पक्षांचे नेते फोडले, तुमच्या पक्षात गेले. अहो तुम्ही स्वतः आत्मनिर्भर नाही आहे आणि तुम्ही आत्मनिर्भरच्या गोष्टी करता या देशामध्ये, या बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुन्हा परिवर्तनाची लाट आपल्याला आणायची आहे. आणि प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेबांना येणाऱ्या 26 तारखेला मशालीचं ते बटन दाबून त्यांना विजयी करा. कारण प्रभू श्रीरामचंद्रांचं हे धनुष्यबाण ज्यांनी चोरलं, हे धनुष्यबाण काही साधा सरळ सोपं नाही. हे धनुष्यबाण आहे स्वाभिमानाचं, हे धनुष्यबाण आहे धाडसाचं, शौर्याचं आणि हे गद्दारांना पेलवणार नाही. ज्याप्रमाणे आमच्या हनुमानानं रावणाची लंका जाळली, आता ही पुन्हा उद्धव साहेबांची मशाल घ्या आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मशाल चिन्हाचं बटन दाबून प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेबांना विजयी करा. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक जोरदार घोषणा देऊ आणि थांबतो. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, नरेंद्र खेडेकर साहेब तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.